मंडळी, काही महिन्यांपूर्वीपर्यंत टीव्हीवर चालणाऱ्या माधुरी दीक्षित, शिल्पा शेट्टी, सुप्रिया पिळगावकर यांच्या तिरुमाला ऑइल, गुड मॉर्निंग दूध आणि तिरुमाला पशु आहार यांच्या जाहिराती तुमच्या आठवणीत असतीलच. या तिरुमाला ब्रँडची मालकी होती ती कुटे उद्योग समूहाकडे. सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कुटे हे या उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आहेत. मात्र हा कुटे उद्योग समूह सध्या विविध कारणांमुळे अडचणीत आला आहे. विशेष करून Dnyanradha multistate cooperative credit society limited या संस्थेशी संबंधित कथित मोठ्या घोटाळ्यामुळे कुटे पती पत्नी समोर अडचणींचा डोंगर उभा राहिलाय. मात्र हा कुटे उद्योग समूह Ranjitsinh naik nimbalkar यांच्याशी झालेल्या कथित व्यवहारानंतर अडचणीत आला आणि तो बुडण्याच्या मार्गावर गेला असा आरोप होत असल्यानं या प्रकरणाला वेगळंच वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली. फलटणमध्ये झालेल्या एका महिला डॉक्टरच्या प्रकरणामध्ये आरोप होत असल्यानं आधीच अडचणीत आलेल्या रणजितसिंह निंबाळकरांवर कुटे उद्योग समूहावरूनही आरोपांच्या फैरी झाडल्या जात असल्यानं निंबाळकर हे दुहेरीत अडचणीत सापडले आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज आपण कुटे दाम्पत्य नेमकं कसं अडचणीत आलं आहे, कुणामुळे अडचणीत आलं आहे आणि यामध्ये रणजितसिंह निंबाळकरांवरती का आरोप होत आहेत याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे kute group नेमका कुणामुळे गोत्यात आला आहे हे जाणून घेण्यापूर्वी आपण कुटे उद्योग समूहाकडून केल्या जाणाऱ्या व्यवसायांचा थोडक्यात आढावा घेऊयात. कुटे उद्योग समूह हा महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातून सुरू झालेला एक मोठा आणि बहुक्षेत्रीय समूह आहे. कुटे उद्योग समूहाची स्थापना पन्नास वर्षांहून अधिक वर्षांपूर्वी झाली होती. सध्या या उद्योग समूहाचं कामकाज पन्नासहून अधिक कंपन्यांमार्फत चालतं. किपिंग मॅनकाइंड हॅपी या आकर्षक टॅगलाईन खाली हा उद्योग समूह आपला व्यवसाय चालवतो. दरम्यान खाद्यतेल खाद्य उत्पादनांमध्ये तिरुमाला ऑइल, दुग्ध उत्पादनांमध्ये गुड मॉर्निंग आणि पशुखाद्यामध्ये तिरुमाला ॲग्रो या ब्रँड खाली उत्पादनांची विक्री कुटे उद्योग समूहाकडे होते. मध्यंतरीच्या काळात माधुरी दीक्षित, शिल्पा शेट्टी, सुप्रिया पिळगावकर या प्रसिद्ध अभिनेत्रींसह प्रभावी जाहिराती केल्यानं या उद्योग समूहाचं नाव सर्वदूर पसरलेलं होतं. मात्र गेल्या काही काळापासून कुटे उद्योग समूह चौबाजूने अडचणीत आलेला आहे. Dnyanradha multistate cooperative credit society limited मधील कथित फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात कुटे समूहाचे मालक सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांच्यावर मोठी कायदेशीर कारवाई झालेली आहे. सुरेश कुटे या संस्थेचे अध्यक्ष किंवा महत्त्वाचे पद सांभाळत होते, तर त्यांची पत्नी अर्चना कुटे या संस्थेच्या संचालक होत्या. ज्ञानराधा मल्टीस्टेटने ठेवीदारांना जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवून सुमारे चार लाखांहून अधिक ठेवीदारांकडून कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याचे त्यांच्यावर आरोप आहेत. या संदर्भात महाराष्ट्रातील अनेक पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. दरम्यान जून दोन हजार चोवीस मध्ये बीड पोलिसांनी सुरेश कुटे यांना अटक केली होती, तर याच प्रकरणात अर्चना कुटे यांना देखील अटक करण्यात आली होती. एवढंच नाही तर ईडीने सुरेश कुटे यांना मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत यावर्षी जानेवारी महिन्यात अटक केलेली होती. या प्रकरणात कुटे दाम्पत्याच्या मालमत्तांवर जप्तीची कारवाई झालेली असून ईडीनं या प्रकरणात न्यायालयात आरोपपत्र देखील दाखल केलं आहे. आता या Dnyanradha multistate cooperative credit society लिमिटेडमधील कथित गैरव्यवहारांमध्ये कुटे दाम्पत्य हे रणजितसिंह नाईक निंबाळकरांमुळे अडचणीत आलाय असा दावा केला जात आहे.
त्याला कारणीभूत आहे तो स्वराज डेअरी संदर्भात कुटे आणि Ranjitsinh Nimbalkar यांच्यामध्ये झालेला व्यवहार. Ranjitsinh Nimbalkar यांची मालकी असलेला स्वराज डेअरी या कंपनीची खरेदी कुटे समूहानं केली होती. कुटे समूहाने स्वराज डेअरीची खरेदी करण्यासाठी वापरण्यात आलेला पैसा हा ज्ञानराधा मल्टीस्टेटमधील ठेवीदारांचा होता असं बोललं जात आहे. म्हणजेच ठेवीदारांचे पैसे बेकायदेशीरपणे वळवून हा व्यवहार करण्यात आला असा आरोप त्यांच्यावरती केला जात आहे. या प्रकरणात कुटे उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश कुटे यांच्याशी संबंधित Dnyanradha multistate cooperative credit society limited घोटाळ्यात कुटे ग्रुपचे कथित भागीदार असलेल्या दिगंबर आगवणे यांची पत्नी जयश्री आगवणे यांनीही माजी खासदार Ranjitsinh Nimbalkar यांच्यावर थेट आणि गंभीर आरोप केले आहेत. दिगंबर आगवणे यांचे कुटे ग्रुपसोबत पूर्वी आर्थिक व्यवहार होते आणि याच व्यवहारांमुळे त्यांना त्रास झाल्याचा आरोप आगवणे कुटुंबियांनी केलाय. याबाबत दिगंबर आगवणे यांच्या पत्नी जयश्री आगवणे म्हणाल्या की Ranjitsinh Nimbalkar यांनी सत्तेचा गैरवापर करून माझे पती दिगंबर आगवणे यांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं. आगवणे कुटुंबावर खंडणी आणि मोकोकासारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यासाठी पोलिसांनी दबाव आणला, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना मोठा मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागला. एवढंच नाही तर निंबाळकर यांच्या या त्रासाला कंटाळून आगवणे कुटुंबातील दोन जुळ्या मुलींनी स्वतःला संपवण्याचा देखील प्रयत्न केला असा आरोपही करण्यात आला. याबरोबरच जयश्री आगवणे यांनी एक कथित ऑडिओ क्लिपही समोर आणली आहे, जी दोन हजार तेवीसची असल्याचं सांगण्यात आलं आहे. पती दिगंबर आगवणे यांना अटक झाल्यानंतर आपण निंबाळकर यांच्याशी फोनवर संपर्क साधला होता असा दावा जयश्री आगवणे यांनी यामधून केला आहे. तसेच Ranjitsinh naik nimbalkar यांनी त्यांना रामराजे नाईक निंबाळकर यांचं नाव घेऊन एक व्हिडिओ बनवायला सांगितली होती. त्या व्हिडिओमध्ये रामराजे यांनी पन्नास लाख रुपये केससाठी दिले असं खोटं बोलण्यास दबाव आणला होता. आगवणे यांनी म्हटलं की Ranjitsinh Nimbalkar यांच्याशी माझ्या पतीचे आर्थिक व्यवहार होते, पण माझ्या विरोधात गेल्यामुळे त्यांनी आमच्या कुटुंबाचा वापर केला असा आरोपही जयश्री आगवणे यांनी केला. दरम्यान आपण केलेल्या आरोपांना उत्तर देण्यासाठी निंबाळकर यांच्या समर्थकांनी माझ्या वैयक्तिक जीवनावर शिंतोडे उडवण्याचा आणि चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही जयश्री आगवणे यांनी केला आहे. दरम्यान जयश्री आगवणे आणि विरोधी पक्षाच्या नेत्या sushma andhare यांनी आपल्यावर केलेले सर्व आरोप बिनबुडाचे, खोटे आणि राजकीय हेतून प्रेरित असल्याचं माजी खासदार Ranjitsinh naik nimbalkar यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलं आहे. तसेच कायदेशीर कारवाईची नोटीसही बजावली आहे. एवढंच नाही तर हे सर्व आरोप व्यक्तिगत राजकीय अजेंडा राबवण्यासाठी करण्यात येत आहेत असा दावा रणजितसिंह निंबाळकरांच्या वकिलांनी केला आहे. याबरोबरच काल फलटणमध्ये समर्थकांना संबोधित करताना भावूक झालेल्या Ranjitsinh Nimbalkar यांनी आपण नार्को टेस्टसाठीही तयार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे या प्रकरणात पुढच्या काही दिवसांमध्ये आणखी मोठमोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूणच फलटणमध्ये घडलेलं महिला डॉक्टरचं प्रकरण आणि त्यात ओढलं गेलेलं नाव, कुटे समूहाच्या मालकांसोबत झालेले आर्थिक व्यवहार आणि आगवणे दाम्पत्याकडून झालेले आरोप अशा विविध आरोपांचा गुंता सध्या Ranjitsinh naik निंबाळकरांभोवती तयार झाला आहे. या आरोपांमध्ये किती सत्यता आहे हे त्या काळात समोर येईलच, मात्र तोपर्यंत हे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतच राहतील. आता या कुटे उद्योग समूह प्रकरणात कुटे दाम्पत्य कुणामुळे अडचणीत आले, तुम्हाला काय वाटतं याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.